भडगाव तालुक्यातील लोन पिराचे येथील महावितरणच्या उपकेंद्रात दारूसह मटन पार्टी रंगली. महावितरणच्या लोन येथील उपकेंद्रात कार्यालयीन वेळेत अशा पद्धतीने मटन पार्टी होत असल्याने अधिकारी कर्मचाऱ्यांचा मनमानी कारभार समोर येत आहे. येथील अधिकारी कर्मचाऱ्यांना कोणाचाही धाक उरलेला नाही असे यावरून दिसून येत आहे. परिसरातील शेतकरी वेळेवर वीज मिळत नसल्याने चिंतेत असताना येथील अधिकारी कर्मचारी अशा पद्धतीने पार्ट्या करून शेतकऱ्यांचा जखमेवर मीठ सोडण्याचे काम करत आहेत. वारंवार ट्रान्सफॉर्मर जळत असल्यामुळे शेतकऱ्यांची पिके वाया जात आहेत आणि महावितरणचे कर्मचारी मात्र दारू आणि मटणाच्या पार्ट्या उडवत आहेत. याच्यासारखी दुर्दैवी बाब असू शकत नाही. त्यामुळे या प्रकाराकडे महावितरणच्या वरिष्ठांकडून लक्ष देण्याची गरज असून हा विषय गांभीर्याने घेऊन संबंधित अधिकारी कर्मचाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी परिसरातील ग्रामस्थांकडून होत आहे.